नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा तालुका समादेशकपदी पलटण नायक अजीमुल्ला खान यांची वर्णी. सविस्तर बातमी अशी की दारव्हा येथील वरिष्ठ पलटण नायक अजीमुल्ला खान यांची दारव्हा तालुका समादेशकपदी वर्णी दिनांक 24/6/2025 रोजी लागली. दारव्हा तालुका समादेशकपद चौधरी यांच्या निवृत्तीनंतर रिक्त झाले होते. तेव्हा या जागी गृहरक्षक दलातील पलटण नायक अजीमुल्ला खान यांच्याकडे तालुक्याच्या समादेशक पदाचा कार्यभार सोपविण्यात आला. अजीमुल्ला खान हे गृहरक्षक दलात तब्बल 36 वर्षापासून कार्यरत आहे. त्यांनी सन 1992मध्ये दिल्ली येथील राष्ट्रीय पथसंचलनात सक्रिय सहभाग नोंदविला होता. दरम्यान दारव्हा येथील पोलीस स्टेशनच्या सभागृहात त्यांचा अभिनंदन सोहळा घेण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावंडे सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून API Nikhil Korpe, Bobde Munshi, Ganesh Bhoyar, Paltan Naik Khade आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसंता लोंढे यांनी केले, तर आभार वांड्रसवार यांनी मानले. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी देवीदास राठोड यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी गृहरक्षक दलातील सर्व सैन्य उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेट्ससाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.